<laughs>
Hello guys, my name is Anu Able.
काय बोल, काय बोलते, काय बोलते?
जेवण नाही आलास रे.
जेवण ना आलं तिघांची.
प्रसाद घ्यायला नाही आलास.
प्रसाद तर घेतला ना आता.
कधी घेतलास?
मी ज्या मुन्नादाचं दर्शन करून आलो, पण आता गुड्ड्याच्या घरी आलो, पण गुड्ड्याच नाही, पण काकू बोलते की थोडं जेव वगैरे. थोडं करेक्शन करतो. मग असे मी जसं बोललो की माझा एक दादा आहे प्रतीशदा, त्याचा गणपती 10 दिवसाचा, 10 दिवसाचा नसून त्याचा गणपती 21 दिवसाचा आहे. हे आता मला माहीत पडलं जेव्हा मी त्याच्या इथं जात होतो तेव्हा. Hello guys, good morning, welcome back to the my new YouTube blog. तर मग स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. आज जसं मी तुम्हाला काल बोललो की उद्या सकाळी आहे जे मी जे आहे माझे जेवढे पण दादा लोक आहेत त्यांच्या घरी जे 10 दिवसाचे गणपती आहेत ना ते बघायला जाईल, तर तेच आता मी बघायला चाललो आहे. आणि गणपती बघायला जायच्या अगोदर मी तुम्हाला सांगेल आपल्या सर्वांना अनंत चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती आज जाणार, खूप जणांना वाईटही वाटेल, खूप जणां आजपासनं असं म्हणजे असतं, माझं तर असतं, आपलंही असेल की काहीतरी नवीन सुरुवात, कारण की आपला बाप्पा जो आहे पूर्ण एक वर्षानंतर येणार आहे. एक वर्षानंतर आपला Ganpati Bappa म्हणजे पुन्हा येणार आहे. काहीतरी 14 सप्टेंबर अशी तारीख आहे पुढच्या वर्षीची. तर तुम्ही म्हणजे मी तर असं ठेवतो की पुढच्या वर्षी जेव्हा बाप्पाला मी भेटेल ना तर काहीतरी माझ्यामध्ये बेटर एक इम्प्रूव्हमेंट झालेली असेल तोपर्यंत तरी. तर असे थोडेसे माइलस्टोन ठेवा तुम्ही, मी तर ठेवतच असतो, तुम्हीही ठेवा, काहीतरी चेंजेस होतील, काहीतरी मी एक माझा नवीन गोल अचीव करेल. असं सर्व केल्यानंतर जेव्हा आपण बाप्पाला भेटू, बाप्पालाही किती बरं वाटेल की हा मेहनती करतोय. असं नाही की आपण बाप्पाकडनं नुसतं काहीतरी मागितलं पाहिजे, आपली मेहनती दिसायला पाहिजे तिथे. तर चला टाईम वेस्ट करता, बिना टाईम वेस्ट करता मी जे आहे पहिला पटापट जे दर्शन, कारण की 4-5 घर आहेत, आता प्रत्येक घरी जे आहे असं वाटतं की जेवायला देणारच. तर मी जे एक काम करेल थोडं थोडं थोडं, आता तुम्ही बघालच, थोडं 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 जेवेल, असं नाही की जास्त जेवेल म्हणून. सर्वात पहिले काल मी एका दादाचं नाव सांगितलं ना, मुन्नादा, मुन्नादाच्या घरी पहिला गणपती बघायला, त्याची आजी जे आहे दोनदा तीनदा येऊन गेली. अहो काल रात्री पण मी जे आहे खरं सांगतो, मी माझ्या कामामध्ये एवढा हे असतो की लगेच सहसा तरी बाहेर मी जात नाही. जेव्हा काही काम असेल ठराविक तेव्हाच बाहेर जातो. आणि असं कोण बोलवायला वगैरे तर मी डायरेक्टली म्हणा, मी खरं सांगतो, मी सरळ ना बोलतो, आई ना तर दादाला सांगतो की बाबा तुम्ही बघा म्हणून. तर चला मी जे आहे आता पहिले मुन्नादाच्या इथं गणपती बघायला जातो. Let's go. हां <laughs>
My name is Anu Able.
बोलाव लवकर. ये दादा, व्हिडिओ काढायचे होते ना, व्हिडिओ काढा. आतापासूनच काढून ठेवतेस?
हो, 3 वाजले ना, मग परत 10
अरे पुष्कर आहेस तरी कुठं?
आत्ता कुठं आहेस तू?
तू कुठं आहेस? आम्ही आल्यापासून दिसला सर मग.
कुठं आल्यापासून दिसलो नाही, मी तर इथंच आहे.
मग कुठं आहेस कुठं?
काकूची तयारी झाली सर्व आहे बघ. नको भेंडी. मी ज्या मुन्नादाचं दर्शन करून आलो, पण आता गुड्ड्याच्या घरी आलो, पण गुड्ड्याच नाही, पण काकू बोलते की थोडं जेव वगैरे. मोहित, हाय मोहित, माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये असणारा, म्हणजे कधी कधी सुरुवातीला जेव्हा मी ब्लॉग करायचो तेव्हापासून माझ्या हिंदी ब्लॉग्समध्ये तुम्ही बघितला असा, मी नेट जेव्हा काढलेला होता तेव्हापासून.
ए ए
चल आता जातो मी.
हा, बाय.
काकूने तयारी केली आहे का देव जाण्याची पहिला?
ये बाबू, रात्री तुझी आठवण काढली.
हा आहे आमचा देवारा आणि हा हर्षुदा, दर्शनदा, बंटीचा गणपती. <laughs> काय बोल, काय बोलते, काय बोलते?
जेवण नाही आलास रे, प्रसाद घ्यायला नाही आलास.
जेवण ना आले तिघांची, प्रसाद तर घेतला ना आता.
कधी घेतलास?
चल जातो मी, चल तुझा डाव राहू दे सुरू.
बोलतोस का?
चल निशांदा. हे गाईस, थोडंसं म्हणजे आता थोडं करेक्शन करतो. मगाशी मी जसं बोललो की माझा एक दादा आहे प्रतीशदा, त्याचा गणपती 10 दिवसाचा नसून त्याचा गणपती 21 दिवसाचा आहे. हे आता मला माहीत पडलं जेव्हा मी त्याच्या इथं जात होतो तेव्हा. तरी काय ना, मी माझे दुसरे दादा आहेत त्यांच्या घरी गणपती बघितला आणि माझा एक दादा विनायकदा, तो इथे नारंगीला असतो, तर मला आता नारंगीला यावं लागलं. आता येता येता खूप जोरात पाऊस आला आणि मी भिजलो त्यामध्ये. तरी काय ना, आता मी जातो त्याचे जस्ट पोचलेलो आहे, नारंगीच्या स्टॉपवर आहे आणि मी बोललो की आताच तुम्हाला ब्लॉगमध्ये लगेच सांगतो म्हणून. आता जे मी प्रभातदा आहे आमची, प्रभातदाच्या घरी जे गणपती बघितला आणि तिथूनच लगेच निघालो. ते पण माझ्या बहिणी बोलत होत्या की थोडा दादा आमचे फोटो वगैरे काढ. मी त्यांना बोललो की पहिला विनायकदाचा गणपती बघून येतो, मग मी जे तुमचे फोटो वगैरे काढले. तर मी जे आता लगेच विनायकदाचा गणपती बघतो आणि जातो.
हे गाईज, मी जे आत्ताच जे आहे नारंगीवर ना विनायकदाचा गणपती बघून आलो आणि आत्ताच जस्ट आल्या आल्या जसं घरी आलो तसं मुन्नादाचा फोन आला की बाबा घरी ये आरतीसाठी म्हणून. तर माझं लगेच ठरलेलं होतं की विरावर जाऊन माझ्या ज्या बहिणी आहेत, विरावर म्हणजे आमचा जो गाव आहे ना, गावाच्या स्टॉपवर असा एक विरा आहे म्हणून ते विरावर बोलतोय मी. तिथं माझा दुसरा प्रभातदाचा जो गणपती बघितला ना, तिथं बहिणीने लगेच फोटो काढायलाही बोलवलं होतं. पण मी जे पहिला करतो की पहिला आरतीला जातोय, मग पाहिजे जाता जाता तिथे जाईल. आणि सांगायचं झालं तर हा आहे माझा गावामधलं घर. कोणी जर हिंदी ब्लॉग्स आता जर तुम्ही ब्लॉग बघत असाल आणि तेच माझ्या हिंदीवाल्या चॅनलवर तुम्ही जाल ना, म्हणजे माझ्या चॅलेंजवाल्या चॅनलवर, तर तिथे तुम्ही बघाल माझा 100 इयर्स ओल्ड होम म्हणून एक मी पूर्ण एक ब्लॉग बनवलेला. त्यामध्ये पूर्ण घर बघा, हा पूर्ण आमचं घर आहे ना, आजी आमच्या आजोबा वगैरे होते ना तेव्हापासूनच आहे, जवळजवळ 100 वर्षाहून जास्त झालेले आहेत घराला. आणि पाठी तुम्ही TV बघाल, TV मला बिलकुल नाही आवडत ती. त्या ब्लॉगमध्ये तुम्ही जे गणपतीचं डेकोरेशनपासून जे होतं ना तिथे बघितलं असेल, त्या घरी पण TV होती. आई अशी सिरियल वगैरे, इथं मी असतो वर वगैरे, माझं सर्व सुरू असतं, म्हणून मला TV बिलकुल आवडत नाही. म्हणून TV जी बंद ठेवतो मी, कारण की मला नाही आवडत TV. TV खरं सांगतो, परत एक तो आवाज आणि माझं काय माईक वगैरे एवढे हाय व्हॉइस पूर्ण हे नाही करत, हाय रेझोल्युशनवाले जे असतात ना माईक्स वगैरे ते नाहीत माझे. एवढं छोटंसं आपला जेनरेवरचा जो माईक आहे तोच आहे. त्याच्यामध्ये व्हॉइस काय तेवढं हे नाही होत, म्हणजे जो आजूबाजूचा आवाज थोडाफार कमी होतो आणि माझा आवाज जास्त असं वगैरे आहे त्यामध्ये, पण जास्त होत नाही. म्हणून मला TV तर नकोच. कारण की जेव्हा मी आईला एक गोष्ट मी सांगितलेली आहे की जेव्हा मी या घरातनं जाईल किंवा थोडंसं आपलं घर एकदम नीट, आता हा घर आम्ही नीट करणारच आहोत, जेव्हा हा घर नीट करू तेव्हा पाहिजे तुला आरामात TV बघ तू माझ्या तेव्हा हे वगैरे कर, पण आता सध्या नको म्हणून. तर चला गाईज, मी जे आता पहिला जाऊन पहिला जातो आरतीला, मग तिथून जे आहे माझ्या बहिणीचे फोटो वगैरे काढायला. आता विसर्जन सुरूच होईल, कारण की जवळजवळ 5 वाजायला आलेत, 5 वाजता जे विसर्जन सुरू होतं आणि मग विसर्जन जसं होईल त्यानंतर मी लगेच जाईल अलिबागला आपला केतनसोबत. अलिबागचा राजा जो विसर्जन होईल तेही आपण हो असं होईल टायमाला की पार्ट 1 आणि पार्ट 2 मी करेल, कारण की खूप मोठा ब्लॉग आहे, जवळजवळ 20-25 मिनिटाचा ब्लॉग आहे, ते मला नको आहे. थोडं पार्ट 1 आणि पार्ट 2 करून टाकलेलं मला असं बरं वाटतं ती गोष्ट, तर तसंच करून टाकेल. तर चला लगेच मी जातो लगेच आता आरतीला.
एवढं.
मोरया.
इथं हटवा, इथं खाली आपण पण खाली घेऊया.
काय हो, इथे देवाजवळ फोटो काढणार होता ना?
फॅमिली फोटो ना.
जुने.
आयो.
उभी राह, मी नको म्हणजे तू
तुझ्याशिवाय तो फोटो अपुरा, म्हणजे अर्धवट आहे.
मध्ये उभी राहा, तिथे उभी राहा.
तू पण जा पुष्कळ, फोन ठेव.
पकड तू कॅमेरा पकड.
पुष्कळ राजा फोन ठेव. माझा गुरुनाथ कसा इथे हाकन उभा राहता. पुढच्या वर्षी लवकर ये माझे गजानना.
असा फिरायचा असा उलटा.
बाप्पा.
ठेवू द्या. 5 मिनिट ठेवूया, परत बाहेर ठेवूया. हा है ना?
थोडा माग इथून अशी थोडा माग.
काढत निकाल जितना निकाल नाही फोटो.
बोला Ganpati Bappa मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. Ganpati Bappa.
हात असा ठेवूया. हात समोर धरायला लागतील ना? Ganpati Bappa.
मोरया.
पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची.
Ganpati Bappa.
आपला देव येतो व्यवस्थित.
समोर या साईडला.
ताने तुझीच सेवा करू काय जाणे. आणि चल आयो, जाते मी. हिरो चल जाते मी. हा <laughs> आता एकच पोझिशन दाखवत. हे गाईज, विसर्जन पण झालं आणि जसं मुन्नादाच्या घरी आरती पण झाली, म्हणजे विसर्जनाची आरती असते ना तीही झाली. आणि आता मी घरी आलोय आणि आता निघतोय अलिबागला जाण्यासाठी, कारण की आपल्याला जायचं आहे आता अलिबागच्या राजाच्या इथे. म्हणजे जसं विसर्जन असं लगेच होत नाही, जसं या गणपतींचं झालं थोडं 10 वगैरे वाजत असतील, 10 वगैरे, एवढं जास्त पण नाही. लालबागच्या राजाचं जसं दुसरा दिवस पण उजळतो तसं तेवढं उजळत नाही. असं नाही की मी नुसतं लालबागचा राजा लालबागचा राजा बोलतो तर लालबागच्या राजाच्या विरुद्ध झालो मी लगेच, असं नाही. मला फक्त तो मंडल नाही आवडत आहे बस, माझं फक्त एवढं आहे. तो मंडल जसं आता किती 92 म्हणजे 92 इयर्स असं कंप्लीट झालेलं आहे. 92 इयर्स कंप्लीट म्हणजे 92 इयर्स असेल हा आता करंटली. पण मंडल मला नाही आवडलं खरं. ती एक गोष्ट त्यांनी तिथं केली ना, म्हणजे एवढं केलं असेल त्यांनी त्या मंडळातर्फे, खूप चांगली चांगली कामं केली असतील, पण ते काम केलं वाईट केलं. म्हणजे तिथं दर्शन पण बघाल तुम्ही, जे असे नॉर्मल दर्शन सुरू असतं ना, काय सुरू असतं, एकदम येडासारखं दर्शन असतं ते. त्यापेक्षा आपण लांबून दर्शन केलेलं बरं. आला बाप्पाच्या पायाला जाऊन, पायाला जाऊन आपण पायाच पडलं पाहिजे असं काय ना, लांबून प्रार्थना करा, कर्म चांगले करा, नक्की तुम्हाला फळ चांगलं भेटेल. मी काय बोलवतो की मी जे आहे आता एक 15 लिटरचं ऑइलचं टँक आणलेलं आहे घरी, म्हणजे एकदाच ऑइल आणलं. आणि मग त्यासाठी फ्लिपकार्टवरनं हे जे ऑइल काढण्याचं एक काय बोलतात मशीनच बोलेल मी याला, म्हणजे पूर्ण स्टीलचं आहे आणि याला आपण पूर्ण एक मिनिट, हे बघा आता याला मी जॉईन पण नाही केलं. आता खाली जाऊन आईला लगेच तेल काढायचं, तेल पण काढून देतो मी. म्हणजे दोन याच्यामध्ये पूर्ण आपण इझिली, म्हणजे तो पूर्ण कॅन असतो ना, तो पूर्ण उलटा पण करायला नको. आणि तसं पण जेव्हा पहिल्यांदा आणलेलं होतं ना, तेव्हा उलटा करूनच काढलं, तेव्हा खूप हे झालं, मी बाबा हे ऑर्डरच केलं पाहिजे. हे जर तुम्हाला पाहिजे असेल, याची लिंक जे खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. फ्लिपकार्टची लिंक, फ्लिपकार्टवरनं मी ऑर्डर केलेलं आहे, त्याची लिंक तुम्हाला देईल, तिथून तुम्ही परचेस करा. असं नाही की मी याचं काय कोलॅबरेशन आहे याच्यासोबत माझं किंवा मी ब्रँड प्रमोशन करते, असं काही नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तिथून जाऊन परचेस करू शकता. बस फक्त एवढंच आहे माझं. तर चला हे खाली घेऊन जातो.